2 ते 2.5 महिने टिकणारी अशी आपली इथे चटपटीत Tomato Chutney करायला आपण घेणार आहोत. त्याआधी तुमचं Jyoti's Kitchenमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला मग आज आपण चटपटीत चमचमीत अशी Tomato Chutney करणार आहोत. घर बसल्या तुम्ही केव्हा पण टोमॅटोच्या सीझनमध्ये तुम्ही चटणी करू शकता अशी चटणी. इथे आपण 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो आपण रसरशीत असे लाल टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो पण अगदी ताजे फ्रेश सगळीकडनं असे लाल रसरशीत बघून घेतलेले आहेत. जर टोमॅटो व्यवस्थित चांगले लाल असतील तर चटणी अगदी छान चविष्ट आणि चवदार लागते आणि जर कच्चे जर तुम्ही घेतला तर ते थोडे आंबट लागतात. टोमॅटो आपण इथे स्वच्छ धुवून एका कॉटनच्या नॅपकिनने एक एक टोमॅटो असे आपण पुसून घेऊया. सगळे टोमॅटो आपण पूर्णपणे कोरडे करून घेऊया. जेव्हा टोमॅटोचा सीझन असतो तेव्हा तुम्ही केव्हा पण अशी बरीच चटणी तुम्ही करून फ्रीजमध्ये 2, 2.5, 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता. अशी ही आपली इथे चांगली चटपटीत चटणी आपल्याला बघणार आहोत. एक स्टीलचे जाड भांडे गरम करून त्यामध्ये आपण 1 लिटर पाणी घालून घ्यायचे आहे. अर्धा किलो जर टोमॅटो असतील तर आपल्याला इथे 1 लिटर पाणी लागणार आहे. 1 लिटर पाण्यामध्ये आपण टोमॅटो पूर्णपणे पाण्याला उकळी आल्यानंतर घालून घेणार आहोत. मध्यम आचेवरती उकळी आणल्यानंतर आपल्याला एक एक असे टोमॅटो सोडून द्यायचे आहेत. सगळे टोमॅटो आपण उकळत्या पाण्यात सोडून देऊया. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक साईड थोडीशी ओपन करून ठेवायची आहे, म्हणजे ओत्या जाणार नाही. अशा पद्धतीने आपण थोडी एक साईड पोकळ ठेवून देऊया.
7 ते 8 मिनिटांनंतर उकळी पूर्णपणे आल्यानंतर आपण झाकण साईडला करून घेतले आणि पूर्णपणे सगळ्या टोमॅटोंना साळींना अशा पूर्ण अशा भेगा पडलेल्या नंतर आपण गॅस घालवल्यानंतर थोडी आपण वाफ जाऊन दिली आणि त्यानंतर आपण एक एक टोमॅटो एका भांड्यात आपण काढून घेतले आहेत. टोमॅटो पूर्णपणे काढून झाल्यानंतर टोमॅटो गरम असतानाच आपण इथे साल काढायला घेणार आहोत. टोमॅटो अगदी व्यवस्थित छान अगदी रसरशीत शिजलेले आहेत, त्यामुळे साळी काढायला आपल्याला इथे खूप सोपं होणार आहे. आता आपण प्रत्येक टोमॅटोची वरची साल काढून साईडला करूया. साल काढल्यानंतर टोमॅटो आपण दुसऱ्या भांड्यात ठेवून घेऊया. असे सगळे टोमॅटो आपण वरची साल काढून पूर्णपणे साल काढून आपण एका भांड्यात घेऊन ठेवूया. साल शक्यतो आपण इथे गरम असतानाच काढलेली आहे, त्यामुळे पटकन काढायला सोपे पडते. सगळे टोमॅटोची आपली इथे साल काढून झालेली आहे. आता आपल्याला इथे स्मॅश करायचं आहे. स्मॅश करताना पण आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. सगळे टोमॅटो आपण स्मॅश करून घेऊया. स्मॅशरने सगळे एकसारखे टोमॅटो आपण स्मॅश करून घेणार आहोत. पूर्णपणे आपण एकसारखे स्मॅश करून घेतलेला आहे. एकसारखे स्मॅश केले तर आपली चटणी अगदी व्यवस्थित एकसारखी चांगली तयार होते. म्हणून तर स्मॅश करताना पण आपल्याला इथे व्यवस्थित एकसारखे स्मॅश करून घ्यायचं आहे. आता स्मॅश झाल्यानंतर आपल्याला टोमॅटोमधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. जशी आपल्याला चटणीची कन्सिस्टन्सी पाहिजे तसं आपण स्मॅश करून घेतलेलं आहे.
आता एक जाड बुडाचे भांडे ठेवून मोठ्या आचेवरती आपल्याला टोमॅटोमधला पाणी काढून टाकायचं आहे. आता आपण भांड्यामध्ये घालून पूर्णपणे आपण इथे टोमॅटोचं पाणी काढून घेऊया. टोमॅटोमधील पाणी काढण्यासाठी आपल्याला जेमतेम 9 ते 10 किंवा 11 मिनटं फक्त लागतात. जसं टोमॅटोला आपल्या जसं आतमध्ये रस असेल त्या पद्धतीने किंवा जेवढं आपण स्मॅश केलेलं असेल त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण पाणी आटवायला 8 ते 10 किंवा 11 मिनटं फक्त लागतात मोठ्या आचेवरती. आता पूर्ण आपण एकसारखे ढवळून घेऊन पूर्ण त्यातील पाणी काढून टाकणार आहोत. गॅसवरती आपण पूर्णपणे व्यवस्थित शिजवून आपण त्यातले पाणी कमी करणार आहोत. आता हळूहळू आपले इथे टोमॅटोमधलं पाणी अगदी कमी होत आलेलं आहे. आता पूर्णपणे आपल्याला आणखी पूर्णपणे आपल्याला त्याला पूर्ण काढूनच आपल्याला थोडं कोरडे करायचं आहे. आता एकसारखे आपण ढवळल्याने टोमॅटो असा मध्ये लागत नाही, त्यामुळे सारखं ढवळत राहायचं आहे आणि एकसारखा व्यवस्थित शिजण्यासाठी पण आपल्याला सारखे सारखे ढवळून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे आपलं टोमॅटोमधलं हळूहळू पाणी कमी होत आलेलं आहे. आणखी थोडं आपण त्यातलं पाणी काढून टाकूया. जेवढं तुम्ही टोमॅटोमधलं पाणी व्यवस्थित काढाल तेवढी तुमची Tomato chutney ही जास्त दिवस टिकते आणि चवीला पण चांगली लागते. आता पूर्णपणे आपलं टोमॅटोमधलं अगदी पूर्णपणे सगळंच पाणी आता कमी होत आलेलं आहे. पूर्ण सुकं अगदी कोरडं होत आलेलं आहे. आता आपण गॅस घालून थंड करत ठेवूया. आता आपण एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. परत पुन्हा आपण जाड भांडे अगदी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं आपण 2 पळी तरी तेल घालून घेणार आहोत. तेल जरा बेताचेच घातलेले आहे, कारण चटणीला पूर्णपणे तेल सुटले पाहिजे आणि तेल पण तेवढेच वरती राहिले पाहिजे, म्हणून आपण इथे 2 पळी तेल घालून घेणार आहोत. तेल पूर्णपणे तापल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी पूर्णपणे आपल्याला इथे तडतडून द्यायची आहे. पूर्ण आपल्याला इथे मोहरी फुलवायची आहे. पूर्ण अशी मोहरी फुलली पाहिजे. अशा पद्धतीने आपण पूर्ण मोहरी आपण चांगली तेलामध्ये तडतडून देऊया.
इथे आपण 10 लसणीच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आले किसून घेतलेलं आहे. ते पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तांबूस रंगावरती एकसारखे परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे आले आणि लसूण पूर्णपणे तेलामध्ये व्यवस्थित खरपूस भाजेल अशा पद्धतीने आपण तेलामध्ये परतून घेऊया. एकसारखे मिश्रण व्यवस्थित भाजून घेऊया, तेलामध्ये परतून घेऊया. आता आपल्याला इथे 2 चिमटीभर हिंग घालून घ्यायचे आहे. हिंग घालून झाल्यानंतर आपल्याला 2 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची आहे. शक्यतो इथे तुम्ही काश्मीरीच मिरची पावडर जर वापरलात तर आपली चटणी पण चवीला छान लागते आणि कलर पण छान येतो. तेलामध्ये पूर्ण काश्मीरी मिरची पावडर तेलामध्ये पूर्ण व्यवस्थित आपण परतून घेऊया. 1 ते 1.5 मिनिटं तेलामध्ये आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला पूर्ण मिश्रण एकत्रित व्यवस्थित एकसारखे 1 ते 1.5 मिनिटं परत पुन्हा आपण परतून घेणार आहोत. मंद आचेवरती आपण एकसारखे मिश्रण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत पुन्हा आपण मिश्रण व्यवस्थित आपण एकसारखे ढवळून परतून घेतलेलं आहे. आता इथे आपली पूर्णपणे चटणी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण इथे गॅस घालून एका भांड्यात आपण काढून घेणार आहोत. एक पसरट भांडे घेऊन आपण चटणी भांड्यामध्ये काढून घेऊया.
भांड्यात पूर्णपणे चटणी काढून झाल्यानंतर थोडीशी आपण कोमट असताना लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. लिंबू पिळताना पण आपल्याला इथे अर्धा लिंबाचा वापर करायचा आहे. चटणी आपण इथे थंड करून देणार आहोत, अगदी पण थंड करणार नाहोत, थोडी कोमट असतानाच आपण इथे लिंबू घालून घेणार आहोत. आता एका भांड्यात पूर्णपणे आपण इथे चटणी काढून घेतलेली आहे. इथे आपली पूर्णपणे अगदी छान चमचमीत अशी Tomato Chutney तयार झालेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये अर्धा लिंबू रस काढून घालायचा आहे. आता काही जण आपण व्हिनेगर पण वापरतात, पण आपण इथे नॅचरल पूर्ण कुठला कलर न वापरता आणि आपण इथे लिंबाचा उपयोग करणार आहे, लिंबाच्या रसाचा तेच आपण वापरणार आहे. पूर्ण आपली Tomato Chutney ही नॅचरल अगदी शरीराला अगदी पोषक अशी आपली इथे व्यवस्थित चटणी तयार झालेली आहे. कुठल्या केमिकलचा किंवा कलरचा इथे आपण जराही उपयोग केलेला नाही आहे. छानपैकी आपण इथे चटणी आपली व्यवस्थित तयार झालेली आहे आणि कलर पण अगदी सुंदर असा आलेला आहे. चटपटीत अशी Tomato Chutney आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. चविष्ट, चवदार आणि चमचमीत अशा वेगवेगळ्या Jyoti's Kitchenच्या रेसिपींना प्लीज तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा आणि Jyoti's Kitchenचा नक्की तुम्ही स्वाद घ्या. आता इथे ही झालेली चटणी तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 2.5-3 महिने सहज तुम्ही ठेवून थोडी ताटाला लावून घेऊ शकता. अशा पद्धतीची आपली इथे पूर्णपणे चटपटीत अशी Tomato Chutney तयार झालेली आहे. कधीही घरी केव्हाही आपण तुम्ही करू शकता.